शिवलिंगाची पूजा करताना हे साहित्य वापरले पाहिजे. 1. पाणी. शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. 2. केशर. पाण्याप्रमाणे शंकराला केशरही तितकेच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशरचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना आणि लग्न लवकर होते. 3. साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर व्हायची. असे केल्यास धनलाभ होतो. 4. दूध. शिवलिंगावर दूध व्हावे, त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. 5. दही. पाणी, केशरप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. 6. चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. 7. मध. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. 8. गाईचे तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकराला व्हावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. 9. भांग. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगेचा लेप किंवा भांगेची पाने वाहू शकतात. असे केल्यास जीवनातून नकारात्मकता आणि वाईट सावली निघून जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.